डोंबिवली पश्चिम सम्राट अशोक चौकात एका डंपरने दुचाकीला दिलेल्या धडकेत महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दुपारच्या सुमारास घडली. स्नेहा दाभिलकर असे या मयत महिलेचे नाव आहे. डोंबिवली पश्चिम परिसरात राहणाऱ्या स्नेहा दाभिलकर त्यांचे पती सुधीर यांच्यासोबत दुचाकीने पासपोर्ट कार्यालयात चौकशी करण्यासाठी गेल्या होत्या. दुपारच्या सुमारास तेथून परतत असताना डोंबिवली पश्चिमेकडील सम्राट अशोक चौकात त्यांच्या दुचाकीला एका डंपरने धडक दिली. या अपघातात स्नेहा गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी शास्त्रीनगर रुग्णालयात नेण्यात आले, मात्र त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात त्यांचे पती सुधीर देखील किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.